शुभविवाह या मालिकेच्या 23 मेच्या भागामध्ये आकाश वेदांगीला सांगत असतो, खरंच मला तुझ्या मदतीची गरज आहे, या मित्राला तुझ्या मदतीची गरज आहे, तू माझ्यासोबत प्रेमाचं नाटक करायचं जेणेकरून भूमीला आमच्यामधले बंध किती अतूट आहे किंवा तिचं माझ्यावरती किती प्रेम आहे हे सुद्धा समजणार आहे. करशील ना वेदांगी तू मला मदत? वेदांगी म्हणते, आकाश हे मला शक्य नाहीये, तू काय बोलतो आहेस, या सगळ्यामध्ये भूमीला किती त्रास होणार आहे तुला समजतं का, आणि हे तू मला करायला सांगतोयस? नाही नाही, मी भूमीला कधीच त्रास देऊ शकत नाही, तिचं मन मी दुखवू शकत नाही, आकाश मला हे जमणार नाही. यावरती आकाश म्हणतो, वेदांगी असं असं काय करतेस तू? अगं भूमीचं मन दुखवायचं आहे ती तिच्या चांगल्यासाठीच ना. तुला माहिती आहे का माझी अवस्था अशी होती की मी एका 6 वर्षाच्या मुला इतका होतो आणि तिने मला जे प्रेम आपुलकी माया दिली ना आणि त्यामुळे आज मी इथपर्यंत आलेलो आहे. तीच प्रेम आपुलकी माया देऊन मला आता भूमीला तिला सगळं मागचं आठवायचं आहे आणि त्यासाठी प्लीज तूच एकमेव अशी व्यक्ती आहेस की जी माझी मदत करू शकतेस. हो नाही करता करता वेदांगी म्हणत असते, नाही मला हे शक्य नाही. त्यावरती मानसी म्हणते, अगं औषधाने सुद्धा आपण कडू औषध देऊन तो आजार बरा करण्याचा प्रयत्न करतो ना, तसंच ताईला हे कडू औषध देऊन आपण तिला बरं करण्याचा प्रयत्न करायचा आहे. वेदांगी तुझ्या मदतीची आकाश जीजूंना खरंच गरज आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये तू जर नकार दिलास ना तर ताईला बरं करण्यासाठी आपल्याला दुसरं ऑप्शन नाहीये. यावरती आकाश म्हणतो, वेदांगी प्लीज या सगळ्या गोष्टीचा तू विचार करावा असं मला वाटतं. वेदांगी म्हणते, ठीक आहे आकाश, तू जर का म्हणत असशील तर मी ही गोष्ट करायला तयार आहे, तुझ्यासाठी मी हे करायला तयार आहे, पण भूमीला जास्त वेळ दुखावणं मला जमणार नाही. असं म्हणत वेदांगी खोटं खोटं नाटक करायला लागते. तोपर्यंत भूमी आता अथर्वच्या रूममध्ये येते. अथर्वला ती म्हणते, मानसी कुठे आहे आणि तू इतक्या गडबडीत कुठे निघाला आहेस? यावरती अथर्व म्हणतो, नको नको, लवकरात लवकर ऑफिसला गेलेलं बरं, म्हणजे उगाचच लोकांच्या गोष्टी ऐकण्यापेक्षा मी ऑफिसलाच गेलेलं बरं. त्यावरती भूमी म्हणते, काही झालंय का अथर्व? आता मात्र भूमीला जो घडलेला प्रकार असतो म्हणजे वेदांगीला नाही तर भूमीला फ्लॉवर द्यायची असतात आणि हे सगळं चुकून घडलेलं असतं, हा प्रकार तिला माहिती नसतो. त्यामुळे ती आता अथर्वला विचारत असते, काय झालंय नक्की, तुमच्यामध्ये काही भांडण झाले का? अथर्व म्हणतो, नाही नाही ताई, तुला काय हवं होतं, तू कशासाठी इकडे आली होतीस? त्यावरती भूमी सांगते, अरे मला ना मनूचा लॅपटॉप हवा आहे, मला मनूचा लॅपटॉप हवे, मला तिचं काही थोडंसं काम आहे. यावरती अथर्व म्हणतो, ठीक आहे, हा लॅपटॉप घे, मी निघतो. असं म्हणत मानसीचा लॅपटॉप आता भूमीला देऊन अथर्व बाहेर जायला निघतो. आता भूमी लगेच तो लॅपटॉप घेते. लॅपटॉप घेऊन ती आता सगळ्या मागच्या गोष्टींचा आढावा घेते. कशा पद्धतीने गायकवाडांनी सांगितलेलं होतं की तांडेल हा त्या बोट ब्लास्टमध्ये इन्व्हॉल्व होता. बोट ब्लास्टमध्ये तो नुसता इन्व्हॉल्व नव्हता तर त्याने आपला पण जीव घेण्याचा प्रयत्न केला होता आणि हे सगळं तांडेल इकडे आला होता. भूमीला या जुन्या गोष्टी आठवतात आणि ती विचार करते, म्हणजे म्हणजे त्या बोटीवरती आकाश होता हे मात्र खरं आहे, म्हणजे तांडेल हा आकाशचा पण जीव घेऊ शकतो. मग ती आता मानसीचा लॅपटॉप घेते आणि लॅपटॉपवरती भाटे गावातल्या बोटचं सर्च करते. तर तिला सर्चमध्ये महाजन गारमेंटचे आकाश महाजन भाटेगाव ब्लास्टमध्ये सुखरूप वाचून परत आले. भूमीला समजतं म्हणजे हा ब्लास्ट फक्त काही फायनान्शियल नुकसानसाठी नाही केलेला आहे, तर तो आकाशला मारण्यासाठी केला होता. आणि इतकी मोठी गोष्ट आकाशने माझ्यापासून लपवली आणि तांडेल माझ्या मागावरती लागलाय याचा आकाशला चिंता वाटते, पण आकाशच्या जीवाची पर्वा त्याला नाहीये. नाही नाही, मला आकाशच्या जीवाची खूप भीती वाटते. या सगळ्यामध्ये आकाशला मारण्यासाठी रचलेला डाव मी आयुष्यात कधीच यशस्वी होऊ देणार नाही, असा विचार करत भूमी आता तो लॅपटॉप बंद करते आणि ताबडतोब आकाशला भेटायला त्याच्या रूममध्ये जायला निघते. तोपर्यंत रागिणी आता काहीतरी डाव करत असते. म्हणजे मुलगा झाला, सून झाली, आता आपल्या नवऱ्याला पण या सगळ्यामध्ये तिला सोडायचं नसतं. राजा काकांना अडकवण्याचा एक वेगळाच डाव तिचा चालू असतो. आता ती फोन करून सांगते, हे बघा कदम, तुम्ही एक काम करायचं, जे पेपर आहेत ना त्या पेपरवरती यांच्या सह्या घ्यायच्या आहेत, म्हणजे राजा काकांच्या सह्या घ्यायला ती सांगते. त्यावरती कदम म्हणतात ठीक आहे. आता फोन ठेवल्यावरती तोपर्यंत इकडे वेदांगी येते. वेदांगी आल्यावरती आता तिला रागिणी म्हणते, काय ग, काय झालं, तुझा चेहरा का असा पडलाय? यावरती वेदांगी म्हणते, आज आकाशने मला एक विचित्रच गोष्ट सांगितली. यावरती आता इकडे लगेचच तिला रागिणी म्हणते, विचित्र विचित्र काय ग गोष्ट? यावरती वेदांगी म्हणते, सगळा घडलेला प्रकार सांगते. म्हणजे आकाशने प्रेमाचं नाटक करायला कसं सांगितलंय, कशा पद्धतीने भूमीला जळवण्यासाठी हे सगळं करायचं आहे आणि भूमीला आठवण्यासाठी हे करायचं आहे. त्यावरती रागिणी हसायला लागते. वेदांगी म्हणते, हसायला काय झालं? रागिणी म्हणते, अगं त्याने स्वतःच दिलंय ना कोलीत आपल्या हातात, म्हणजे स्वतःच कुऱ्हाड पायावरती मारून घेतली त्यांनी. तुला कळतंय का, तुझ्या हातामध्ये हे सगळं सोपवून त्यांनी आपलंच काम सोपं केलंय. आता तुला दोन तोंडाने वागायचं आहे. म्हणजे एक म्हणजे आकाशला असं दाखवायचं की आपण नाटक करतोय, पण भूमीला हे जाणवून द्यायचं की तुझं आकाशवरती किती प्रेम आहे, आकाश तुझ्यावरती किती प्रेम करतो आणि त्या दोघांना कसं वेगळं करता येईल हे तू बघायचं. एकदम उत्तम संधी चालून आले, या संधीचं सोनं कर म्हणजे झालं. वेदांगी म्हणते, हो हो मावशी, मी हे सगळं करेन. असं म्हणत वेदांगी खूप खुश होते आणि आता तिच्या हातामध्ये चांगलंच कोलीत मिळालेलं असतं भूमी आणि आकाशला वेगळं करण्यासाठी. तोपर्यंत आता इकडे राजा काकांना रागिणी कॉल करते. रागिणी राजा काकांना कॉल करते आणि म्हणते, अहो म्हणजे तुम्ही कुठे आहात? राजा काका म्हणतात, आत्ता मी घरी यायला निघालोय. रागिणी म्हणते, 2 मिनिट, तुम्ही घरी येऊ नका, म्हणजे कदम तुम्हाला तिथेच गाठतील, तिथेच गाठून कदम तुमच्याकडून काही पेपरवरती सह्या घेणार आहेत, त्या पेपरवरती सह्या तुम्ही करा आणि त्यानंतर मग कदमांना तिकडून पाठवा आणि मग घरी या. राजा काका म्हणतात, ठीक आहे, तू जसं म्हणशील तसं. असं म्हणत राजा काका कदमांना भेटतात, कदम येतात आणि सही करायला लागतात. आता या सहीमध्ये पण खूप मोठा झोल असतो काहीतरी, कारण राजा काकांनी योग्य ठिकाणी सही करू नये किंवा पेपर वाचून सही करू नये यासाठी रचलेला रागिणीचा हा डाव असतो. रागिणी ताबडतोब आता इकडे आपल्या माणसाला राजा काकांना सही करता करता 10 वेळा एक फोन करायला सांगते. मग राजा काका फोन उचलतात, काय कोंबडी, कोंबडीचा माझा काय संबंध?
दुसरा फोन येतो, काय पार्सल? नाही नाही, माझं काही पार्सल नाही आहे. राजा काकांना एकावरती एक फोन मुद्दाम रागिणी करवत असते आणि तिचा माणूस हे करत असतो आणि हे करता करता राजा काका सह्या करतात, म्हणजे न वाचताच राजा काकांनी सह्या केलेल्या असतात. राजा काकांनी सह्या केल्यामुळे रागिणीचं काम अचूक होतं. आपल्या नवऱ्याला पण या सगळ्या जंजाळात अडकवायला ती कमी करत नाही आणि कदम विचार करतात म्हणजे हे न वाचता सही करतायत, घाईघाईत असल्यामुळे राजा काका सही करतात. रागिणीच्या माणसाचं काम झालेलं असतं. तो रागिणीला फोन करून तुमचं काम अचूक झालंय असं सांगतो. तोपर्यंत भूमी आता आकाशच्या रूममध्ये बोलण्यासाठी निघालेली असते. वेदांगी तिला अडवते आणि पहिला नंबर माझा, मी आकाश सोबत बोलणार बरं का भूमी, असं म्हणत ती भूमीला थांबवते. भूमी म्हणते ऐक ना वेदांगी, म्हणजे तू नंतर बोलायला जा, माझं थोडं आकाशकडे महत्वाचं काम आहे. वेदांगी म्हणते अच्छा, म्हणजे तू मला अडवतेस का रूममधून जाण्यापासून? भूमी म्हणते नाही ग, म्हणजे आमच्यामध्ये एक मैत्रीचं नातं आहे, त्या नात्याचा तू रिस्पेक्ट करावा आणि आम्हाला थोडीशी प्रायव्हसी दे. मला एक मैत्रीण म्हणून आकाशसोबत काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि या सगळ्यामध्ये कुणीही नसावं असं मला वाटतंय, तर तू मला थोडा वेळ देशील का? असं म्हटल्यावरती लगेचच आता मात्र वेदांगी म्हणते ठीक आहे, म्हणजे मी तुझ्या नात्याचा रिस्पेक्ट करते, तू माझ्या नात्याचा रिस्पेक्ट कर, असं म्हणत वेदांगी आता भूमीला सांगते की ठीक आहे, नंतर जेव्हा मी आणि आकाश एकत्र असू तेव्हा तू लांब राहशील ना? भूमी म्हणते हो नक्कीच. वेदांगी विचार करते, भूमी तू आत्ता मला आकाशच्या रूममधून बाहेर काढलेस, मी सुद्धा या सगळ्याचा बदला कसा घेईन ते बघ. वेदांगीच्या मनामध्ये राग खूप भरलेला असतो. तोपर्यंत भूमी चिडून आत येते. इकडे आता अथर्व फाईल घेऊन ऑफिसला जाणार, तितक्यात तिथे अभिजित येतो. काय रे कुठे चाललास? यावरती अथर्व म्हणतो काही नाही, फाईल घेऊन चाललोय. अभिजित म्हणतो का रे उदास दिसतोयस, म्हणजे आकाश काही बोलला का? अरे तो असाच आहे, तो मला सुद्धा किती बोलतो तुला माहिती आहे ना, आणि काहीही झालं तरी तो आपला भाऊ आहे ना, आपण सोडून द्यायचं. पण या सगळ्यामध्ये तुला कधीही वाटलं ना की तुला एका भावाशी बोलायचं आहे किंवा तुला काहीतरी गरज आहे भावाची, तर तू माझ्याकडे खास ये, मी तुला नक्की मदत करेन. कारण कसं आहे ना, मी तुझा सख्खा भाऊ आहे रे, सख्खा भाऊ आणि चुलत किंवा ह्याच्यात फरक असतोच ना, त्यामुळे आकाशचं मनावरती घेऊ नकोस, तू माझ्याकडे ये, असं म्हणत आता मात्र अथर्वच्या मनामध्ये अभिजित मुद्दाम विष पेरण्याचं काम करत असतो आणि आता मी तुझा सख्खा भाऊ आहे, काही वाटलं तरी मला सांगायचं असं म्हणत निघून जातो. अथर्वच्या मनामध्ये हे खूपच बिंबतं आणि आकाशचं बोलणं त्याला लागलेलं असतं. तितक्यात मानसी येते आणि काय झालं, काय बोलत होते अभिजित भाऊजी? यावरती अथर्व म्हणतो काही नाही. यावरती मानसी सांगते अरे आपल्याला ते करायचं आहे ना, म्हणजे आकाश जिजूंना आणि भूमिताईला एकत्र आणण्यासाठी. अथर्व म्हणतो हे बघ, या गोष्टीला मला वेळ नाहीये, तुला जे करायचं ते तू कर, मी यात पडणार नाही. यावरती मानसी म्हणते अरे असं काय करतोस, आपलं ठरलं होतं ना, आपलं ठरलं होतं की या सगळ्यामध्ये आपण त्यांना एकत्र आणणार. अथर्व म्हणतो ठरलं असेल पण आत्ता मला वेळ नाहीये, असं म्हणत अथर्व रागाने तिकडून निघून जातो. मानसी विचार करते ह्याला नक्की झालंय तरी काय, म्हणजे अभिजितने याच्या मनात भरवलंय तरी काय? मानसीला काहीच कळत नाही आणि ती विचार करत असते.
तोपर्यंत चिडलेली भूमी आता आकाशच्या रूममध्ये येते. आकाश, काय चाललंय तुझं? म्हणजे तू माझ्यासोबत असं वागशील असं मला वाटलं पण नव्हतं. आकाश विचार करतो, कशाबद्दल बोलते ही? ही वेदांगीबद्दल बोलते का? आकाश म्हणतो, काय झालं भूमी? भूमी सांगते, आकाश, एक तर तू मला तुझी मैत्रीण समजत नाहीस किंवा समजतोयस पण तरीसुद्धा तू तो रिस्पेक्ट देत नाहीयेस. आकाश म्हणतो, कशाबद्दल बोलतेस तू भूमी? यावरती भूमी म्हणते, हे बघ, मला सगळं समजलेलं आहे, त्या बोट ब्लास्टमध्ये तू तिकडे होतास. यावरती आकाश म्हणतो, काय म्हणजे तुला इतकंच समजलंय की अजून काही? असं म्हणत आकाश घाबरतो, कारण त्या बोट ब्लास्ट होत असताना तिकडे आकाश आणि भूमी हे दोघंही असतात आणि त्यामुळे आकाशला संशय येतो, हिला काही समजलंय का की ती पण तिकडे होती आणि त्यामुळे तिला त्रास होतोय का? आकाश तिचा हात धरत असतो पण भूमी हात झटकते आणि म्हणते, आकाश, तू त्या बोटीवरती होतास म्हणजे तुला मारण्याचा हा डाव होता, तुला मारण्यासाठी हे सगळं केलं होतं आणि तू मला काय सांगितलंस की फायनान्शियल महाजन गारमेंटला नुकसान करण्यासाठी हे सगळं चाललंय. तू खोटं बोललास ना माझ्याशी? म्हणजे तो तांडेल एकट्या माझ्या नाही तर तुझ्या जीवावरती उठलाय आकाश. हे बघ, तो माझ्या जीवावरती जर का उठला होता ना तर मी सहन करू शकेन, पण तुझ्या जीवावरती उठलेला तो मला सहन होणार नाही. तुला कळतंय आकाश, तू किती मोठं मला फसवणूक केलीस आणि तुझ्या जीवावरती धोका होता, तुला कोणीतरी मारण्याचा प्रयत्न केला होता. तांडेल तुझ्या जीवावरती उठलाय, तो आज नव्हते तुझ्यावरती घाव करू शकतो. तू कसं शांत बसू शकतोस? मी माझ्यावरती झालेला घाव करून शांत बसते पण तुझ्यावरती नाही. आकाश, तुला काही झालं, काहीही झालं तर मात्र मला खूप त्रास होतो. आकाश, आकाश, तुला वाचवण्यासाठी मी काहीही करू शकते. भूमीचं आकाशवरील नितांत प्रेम आकाशला कळत असतं. आकाशला कळतं की भूमीला आपल्याबद्दल खूप प्रेम वाटतं आणि त्याच्या पोटी ती इतकी पॅनिक झालेली आहे. त्यानंतर आकाश म्हणतो, तू काळजी करू नकोस, आपण दोघांनी मिळून गायकवाडांकडे जाऊया आणि काय प्लॅन आहे म्हणजे तांडेलला शोधण्यासाठी प्रयत्न करूया. तांडेलपासून आकाशच्या जीवाला धोका असल्यामुळे भूमी, आकाश आणि प्रशांत हे तिघं मिळून आता प्लॅन करतात. तोपर्यंत इकडे डायनिंग टेबलवरती रागिणी विचारत असते, आकाश भूमी कुठे आहेत? त्यावरती मग मात्र वेदांगी म्हणते, दोघं जण कुठेतरी बाहेर गेलेत. आता मात्र रागिणीला संशय येतो, हे दोघं जण गेलेत तरी कुठे? मग रागिणी आपल्या माणसाला आकाश आणि भूमी कुठे गेलेत हे बघण्यासाठी पाठवते. त्यावर तो माणूस म्हणतो, हे काय, माझ्यासोबतच आहेत. असं म्हणत तो माणूस आता मात्र एका कारमध्ये भूमी, आकाश आणि प्रशांत हे तिघ जण असतानाचा व्हिडिओ बनवतो. भूमी, आकाश आणि प्रशांत हे तिघ जण एकमेकांशी बोलत असतात आणि त्याच वेळेला तो व्हिडिओ रागिणीपर्यंत पोहोचतो. रागिणीपर्यंत तो व्हिडिओ पोहोचल्यावरती ती विचार करते, म्हणजे हे तिघ जण एकत्रितपणे इथे काय करतायत? मला ह्यांचं एकत्रितपणे येणं हे भीतीदायक वाटतंय. तिघांनी एकमेकांशी युती करत काहीतरी प्लॅनिंग केलेला असतो आणि हा व्हिडिओ रागिणीपर्यंत पोहोचतो. रागिणी विचार करते, म्हणजे ह्या तिघांचं नक्की काय प्लॅनिंग आहे काही समजायला मार्ग नाहीये, पण हे तिघं एकत्र आलेत म्हणजे माझ्या विरुद्ध काहीतरी करू शकतात हे मात्र तिला समजतं आणि ती जबरदस्त घाबरते. म्हणजे या सगळ्यामध्ये आता आपण काय करायचं हे तिला स्वतःलाच कळत नसतं, पण काहीतरी आपल्या विरोधात कारस्थान चाललंय एवढं समजल्यामुळे ती खूप पॅनिक झालेली असते.